व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी राज्यपाल आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माझ्या वडिलांचे स्नेही मित्र, भारताचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, आदरणीय निलंगेकर साहेब, मधुकररावजी चव्हाण साहेब, बसवराजजी पाटील साहेब, त्र्यंबक नाना भिसे, यशवंतराव मोहिते कृष्ण सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय माननीय डॉक्टर सुरेश भोसलेजी, आदरणीय आई, आदरणीय काका, भैया, धीरज, सर्व मांजरा परिवार, इथं उपस्थित सर्व लोकांना माझा नमस्कार. रितेश विलासराव देशमुख म्हणून मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांची पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आहे. खरं म्हणजे साहेबांची तर आठवण रोजच येते, आज ती जास्त येते. आता हे म्हणाले की साहेबांना 3 पुत्र आहेत, ही बातमी तशी खोटी आहे. साहेबांना जर विचारलं तर मला 5 मुलं आहेत, अमित, रितेश, धीरज, गौरवी आणि मांजरा सहकारी साखर कारखाना. मला आठवतंय प्रत्येक वेळा एक फॅक्स यायचा की काय क्रशिंग झाले आहे, सगळी माहिती रोज रात्री ते पाहायचे. आणि त्यांना माहिती होतं की आमच्या तिन्ही मुलांना जरी वर्गात पहिलं येता आलं नाही, त्यांचा हा मुलगा मांजरा कारखाना हा राज्य पातळीवरती आणि देश पातळीवरती नेहमी उत्तीर्ण राहिलेला आहे. आणि याच्या पाठीमागे खरं म्हणजे तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. या कारखान्या पाठीमागेची जी शक्ती होती ते संचालक, सभासद, जे जे चेअरमॅन राहिलेत, व्हाईस चेअरमॅन, या सर्वांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं, हे घडलं.
पप्पांबद्दल बरंच काही आहे बोलायसाठी, सांगायसाठी, तुम्हा सर्वांना माहिती आहे. ते ज्येष्ठ मंडळी आहेत, ते सर्व बोलतील. पण खरं मला आज बोलायचं आहे ते काकांबद्दल, कारण हे जे एक लँडस्केप जो तयार केला आहे, एक वास्तू, एक शिल्प जे तयार झालेलं आहे, हे पाहून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. पैशाने आपण विशाल वास्तू बांधू शकतो, पण फक्त प्रेमानेच सुंदर वास्तू बांधता येते. आज हे शक्य झालंय ते प्रेमामुळे. मला असं वाटतं की खरंच नशीब लागतं की विलासराव देशमुख साहेबांसारखा मोठा भाऊ असणं, त्याला नशीब लागतं. पण तेवढंच सौभाग्य लागतं की तुम्हाला दिलीपराव देशमुख साहेबांसारखा लहान भाऊ आहे. आम्ही तिघंजण, म्हणून मला कुठेतरी वाटतं की जेव्हा भैया आहेत तेव्हा मी त्यांच्यासाठी दिलीपराव देशमुख साहेबांचा आदर्श घेऊन लहान भाऊ होऊ शकतो, आणि जिथं धीरज आहे तिथं विलासराव देशमुख साहेबांसारखा मोठा भाऊ व्हायची मला संधी मिळते. आज आम्हा परिवारासाठी तर अतिशय इमोशनल ही गोष्ट आहे, ही जागा आहे. मला आठवतंय की साहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते आणि तेव्हा latur ला ते येणार होते, तर पहिली सभा कुठे घ्यावी याचा जेव्हा विचार झाला तेव्हा त्यांनी पहिली सभा ही मांजरा सहकारी साखर कारखान्यातच घेतली. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ते स्वतःच्या वडिलांना भेटले, आदरणीय दादाजी, बाबा मी म्हणायचो, त्याच्या बाबांना भेटले, ते ह्याच स्टेजवरती होते, ह्याच स्टेजवरती त्यांनी पाया पडल्या आणि पहिल्यांदा मी खरंच पप्पा आणि दादा या दोघांच्या डोळ्यात अश्रू पाहिले, कारण ही जागा तशी आहे. इथं मला जास्त काही बोलायचं नाही आहे, बरेचसे वक्ते आहेत, पण जसं धीरज म्हणाले की आपल्या पंढरीची मूर्ती आलेली आहे, आपल्या विठ्ठलाची मूर्ती आलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा मी latur ला येईन तेव्हा तेव्हा इथं येऊन या मूर्तीचं दर्शन घेतल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रितेश दादा. दादा.